सकाळचे 8:15 वाजले होते. कारचा हॉर्न सतत वाजत होता, वारंवार अस्वस्थ करणारा. अजय बाहेर उभा होता, घड्याळावर नजर खिळवून दरवाजाकडे वारंवार पाहत होता. राग हळूहळू उफाळून येत होता. आतून आवाज आला, "हो हो, येतेय ना बाबा." पण 5 मिनिटं झाली तरी ती बाहेर आली नव्हती. जशी सुजाता धावत बाहेर आली आणि कारमध्ये बसली, अजयचा राग फुटला. "तू अशी कशी उशीर करू शकतेस? माझ्या पप्पांचं ऑफिस नाहीये हे. उशीर करशील तर लेक्चर ऐकावं लागेल. आणि तुम्ही बायकांनाच काही फरक पडत नाही. कधीही याल, कोणीही काही बोलणार नाही." मग पुटपुटत म्हणाला, "आता तर वाटतं आपण वेगवेगळं जायलाच हवं." खरं तर ते दोघं एकत्र ऑफिसला जात होते. सुजाताला सोडून अजय पुढे जात असे. संपूर्ण रस्त्यात अजय तिच्यावर राग काढत राहिला. उशीर झाल्याचा दोष फक्त तिच्यावर होता. जसेच ऑफिसजवळ आले, अजयने पाहिलं. सुजाता गप्प बसली होती. डोळे खाली, मनात काहीतरी विचार करत होती. त्याने विचारलं, "तू तर तयार होती बोललीस, मग इतका उशीर का झाला?" सुजातानं एक खोल श्वास घेतला. मग मंद आवाजात म्हणाली, "जोपर्यंत तुला समजत नाही तोपर्यंत मी काही सांगू शकत नव्हते." मग म्हणाली, "अजय, ऑफिसवरून परत येताना अक्कांसाठी औषधं घेऊन ये आणि एक पॅकेट डायपरही." डायपर? कुणासाठी? अजयच्या मनात प्रश्न आला. पण त्याचवेळी ऑफिस आलं. सुजाताने फक्त एवढंच म्हटलं, "औषधं आणि डायपर आणायला विसरू नकोस. संध्याकाळी बोलू." संपूर्ण दिवस अजय अस्वस्थ राहिला. काय झालं असेल? सुजाताला काही झालंय का? नाही. मग अक्काला? पण त्या तर बऱ्या होत्या. सकाळीच तर त्यांना औषधं देऊन निघालो होतो. सहाय्यिका लता पण येतेच. मग काय झालं असेल? संध्याकाळी कारमध्ये बसताच सुजाताने विचारलं, "अक्कांची औषधं आणि डायपर आणलंस ना?" "हो, आणलं." अजय म्हणाला, "आता सांग, नक्की काय झालं होतं सकाळी?" सुजाताने हळू आवाजात सांगितलं, "जेव्हा मी तुला हो हो येतेय म्हटलं आणि बाहेर निघणार होते, तेव्हाच मागून ग्लास पडल्याचा आवाज आला. मी वळले तर अक्कांच्या पलंगाजवळ ग्लास फुटलेला होता. पाणी जमिनीवर सांडलं होतं. मी लगेच पोछा आणला. जेव्हा पुसत होते तेव्हा माझी नजर पलंगावर पडली. गादीच्या कडेला पाण्याचे थेंब टपकत होते. पण ग्लास तर टेबलावर होता, पलंगापासून दूर. मग लगेच समजलं, अक्कांना पलंगावरच लघवी झाली होती. आणि हे पहिल्यांदाच झालं होतं. पण सगळ्यात वेदनादायक गोष्ट ही होती, अजय. जशीच मी वळले, अक्का दोन्ही हात जोडून डोळ्यात भीती, लाज आणि लाचारी घेऊन माझ्याकडे पाहत होत्या. जणू माझी माफी मागत होत्या. हीच ती अक्का आहेत, ज्यांच्या एका इशाऱ्यावर संपूर्ण घर चालायचं, ज्यांच्याशिवाय एक पानही हलत नव्हतं.
ज्यांच्या आल्यावर हसणंही थांबत असे. आज त्या अक्का माझ्यासमोर माफी मागत होत्या. मला राग आला नाही, उलट खूप वेदना झाल्या. दया आली. त्यांची लाचारी पाहून मन मोडलं. मी पटकन चादर बदलली, त्यांचे कपडे बदलवले, लताला फोन केला म्हणून उशीर झाला. अजयच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, ओह, मला माफ कर सुजाता. मी तुझ्यावर इतका राग काढला आणि तू तर माझ्या अक्कासाठी. सुजाताने मध्येच त्याचे शब्द तोडले. ही गोष्ट तुझ्या अक्काची किंवा माझ्या अक्केची नाहीये अजय. ही गोष्ट त्या अवस्थेची आहे, त्या लाचारीची आहे, आपल्या कर्तव्याची आहे. अजय हळूच म्हणाला, तू बरोबर आहेस. मी त्यांचा मुलगा आहे, पण त्यांच्या सवयी, त्यांची तब्येत, त्यांच्या छोट्या छोट्या आवडी तुला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहेत. मग हसत म्हणाला, आता तर अक्कालाही कळलं असेल की मुलगा जास्त आपला असतो की सून. सुजाताने खोल आवाजात सांगितलं, तू त्यांचा विवश, लाजलेला चेहरा पाहिला नाहीस. नाहीतर तूही त्यांना मिठीत घेऊन फक्त इतकंच म्हणाला असतास, काळजी करू नका अक्का, मी आहे ना. पण वेळेनं मला भावना दाखवायची संधी दिली नाही. मला ऑफिसला जायचं होतं. मी पटकन सगळं आवरलं आणि निघाले. घरी येताच सुजाताने चप्पल काढली आणि ओट्यावर आली. अक्का डोळे मिटून पडल्या होत्या, पण झोपल्या नव्हत्या. कदाचित त्या विचार करत होत्या की आता मुलगाही जाणून गेला असेल. त्यांची लाज दुप्पट झाली असेल. सुजाता हळूच त्यांच्या जवळ गेली आणि कानात कुजबुजली, अक्का, उठा. बघा मी तुमच्यासाठी काय आणलंय. अक्कांनी डोळे उघडले. सुजाताने त्यांच्या हातात डायपर ठेवला आणि म्हणाली, अक्का, मी तुमच्यावर रागावले. पण म्हणून नाही की तुमच्यासोबत असं झालं, तर म्हणून की तुम्ही मला सांगितलं नाही. लपवलंत का? मला आपलं नाही मानत का? तुम्हाला अधिकार आहे मला काहीही सांगण्याचा. मला सांगायला हवं होतं अक्का. म्हातारपणी अशा गोष्टी होतातच. ही पहिली वेळ होती म्हणून तुम्ही घाबरलात. पण एक गोष्ट अजून, मला तुम्ही अशक्त, असह्य, निराश सासू म्हणून नको आहात. मला तीच ताकदवान, डंख मारणारी, धडकी भरवणारी सासू हवी, ज्या तुम्ही नेहमी राहिल्यात. आणि हो, कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका. मी आहे ना.